देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
इसरूळ येथील माजी सरपंच संतोष भुतेकर यांनी महसूल मंत्र्यांच्या ताफ्यात आत्मदहन करण्याचा इशारा दिला. त्यांची दखल घेऊन देऊळगाव राजा तालुक्यातील पोलीस व महसूल यांच्या संयुक्त पथकाद्वारे अवैध रेती उपसा करणाऱ्या बोटींवर कार्यवाही करण्याच्या अनुषंगाने मौजे सिंदखेड राजाचे उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक 18/9/2024 रोजी देऊळगाव राजा तालुक्यातील पोलीस व महसूल यांच्या संयुक्त पथकाद्वारे अवैध रेती उपसा करणाऱ्या बोटींवर कार्यवाही करण्याच्या अनुषंगाने मौजे दगडवाडी, मेहुणा राजा, बायगाव, चिंचखेड व सुलतानपूर या भागात शोध मोहीम राबवण्यात आली. त्या ठिकाणी त्यांना मौजे मेहुणा राजा येथील खडकपूर्णा धरणाजवळ अवैध रेती उपसा करणारी एक बोटबाबत माहिती मिळताच त्या बोटीवर कार्यवाही करण्यात आली. लगेच त्या फायबर बोट जिलेटिनच्या सहाय्याने नष्ट करण्यात आली. तसेच त्या ठिकाणी आढळून आलेला जवळपास 25 ब्रास रेतीचा साठा मौजे मेहुणा राजा येथील घरकुल लाभधारकांना देण्यात आला. वाळू तस्करी करणाऱ्यांच्या बोटीवर धडक कार्यवाही होत असल्यामुळे अवैध रेती करणाऱ्यांवर चाप बसेल. ही कार्यवाही करताना उपविभागीय अधिकारी सिंदखेड राजा प्राध्यापक संजय खडसे, देऊळगाव राजा तहसीलदार वैशाली डोंगरजाळ, ठाणेदार विकास पाटील, पोलीस स्टेशन अंढेरा, तलाठी तागवाले, देशपांडे, चिकटे, विलास नागरे, बुरकुल, खरात, तांबे, शिपाई अर्जुन सोनसळे, कोतवाल शरद काकडे, अश्विनी आंधळे, संदीप चेके, मारुती बंगाळे यांच्या समवेत करण्यात आली. यापुढेही अवैध रेती उपसा करणाऱ्या बोटींवर व वाहनांवर नियमानुसार कार्यवाही करण्यात येईल, असा इशारा उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे, सिंदखेड राजा यांनी दिला आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हुशे, सिंदखेड राजा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.